धूम्रपान आपके लिए हानिकारक है.
नात्यांना हळुवार फुंकर देऊन हो तू राजी. हसता हसता विसरून दुःख नको करू काळजी. ही गोष्ट तुझी न माझी, ही गोष्ट तुझी न माझी.
सकाळपासून काम करून करून वैताग आलाय. चला आता जेवायला गेलं पाहिजे. आईला ते आधीच्या बायको लय माजुरडी होती, पण आता ही चांगली आहे. हा, एकदम दिसायला पण भारी आहे. चला आता.
आता तुला जर तसं वाटत नसेल आणि तू स्वतःला असा त्रास करून घेणार असशील ना,
मधू, मधू,
तर एक मिनिट.
मधू,
काय
अगं बाहेर ये जरा, दोन मिनिटं बोलायचं जरा.
काय झालं?
काय नाही, जरा आपण बसतोय, बोलू इथं दोन मिनिटं ये.
काय आवाज दिलेला मला?
अगं दिवसभर मी शेतात काम करतोय, भूक लागली.
मला पण लागलीये.
अगं मग स्वयंपाक बनव ना.
तुम्ही बाहेरून मागवा तर मी बनवलं ना तीन दिवस.
अगं एवढा तुला बाजार भरून दिलाय, सगळं भरून दिलंय, तरी तुला स्वयंपाक बनवाय ना का?
नाही, मी नाही बनवणार. तुम्हाला कसं कंटाळा आला, मला पण कंटाळा आलाय. मी नाही बनवणार.
मी नाही बनवणार म्हणजे तुला कशाला लग्न करून कशाला आणलं इथं?
ओ, मी तुमची बायको आहे, काय नोकरानी नाहीये.
हा, नोकराने नाहीये.
ओ ऐका ना.
हे?
अहो मी मस्करी करत होते ना.
हे.
ऐका की, अहो मी मस्करी करत होते. स्वयंपाक तयार आहे, तोही तुमच्या आवडीचा.
हम्म, म्हणजे माझी मजा घेत होतीस ना?
हा मग मी मजा पण नाही घ्यायची का तुमची?
काय ती बायको होती रोज डोकं किटकिट असायची, पण ही आता चांगली.
काय म्हणाला?
नाही नाही म्हणलं माझ्या मनासारखा मनासारखा आवडीचा स्वयंपाक केलाय असं म्हणलं मी.
अच्छा.
हा, चल आता जेवायला वाढ.
<laughs> अरे वा, धन्याला मधू मिळाली तर मधूच्या नादात पार गुरफटून गेला. हा, मित्राला तर विसरूनच गेला. असो, सुखाने संसार करा रे. चला.
बरं आता जेवायला आण मला.
हा चला, तुम्ही जेवण करून घ्या, मला एक कॉल येणार आहे, मग मी तुम तुमच्याकडे येते.
अगं तू पण सकाळपासून काहीतरी काम करतेस, तुला भूक लागली असेल ना, आपण दोघं जेवण करू.
नाही नाही, तुम्ही घ्या जेवण करून, मी आलेच.
ठीक आहे, मी येतो जेवण करू.
ठीक आहे. हॅलो.
हा मधू, आपल्या ठरलेल्या प्लॅन प्रमाणे सगळं व्यवस्थित झालंय ना?
हो हो, ते आत्ताच जेवायला गेलेत. मी पण सगळं व्यवस्थित आवरून ठेवलेलं आहे. निघू का मी लवकर?
आता काय कर, सगळे शांत झोपले ना, तू गपचूप आपलं सगळं सामान घे, दागिने घे आणि जे काय आपलं सामान जे आहे ना ते सगळं घेऊन तू चौकामध्ये ये. मी तिथं चौकामध्ये गाडी ठेवलेली फोर व्हीलर, तिथं येऊन थांब तू.
ठीक आहे ठीक आहे, मी लवकर निघते.
हा, ओके.
पोटभर जेवण झालं आता, मी थकलोय आता, झोपतो मी जरा.
ठीक आहे ठीक आहे, तुम्ही झोपा.
चल. मधू, अरे हा, त्याचा आंघोळीचा टाइम झाला असेल, काय अर्धा तास बाहेर यायची नाही. कशी काय झोप लागली काय कळलंच नाही. अरे मधू, अरे कपाट कसं काय उघडे? मधू, मधू, काय भानगड झाली काय कळलं नाही. कपाट उघडं दिसतंय, सुटकेस दिसेना तिथं. गणपतला फोन लावतो.
हॅलो, हा गणपत दादा, अरे ती मधू काही दिसत नाहीये. हा ना, मला रात्री झोप लागली काय मला सुचलंच नाही, दिसलं मग कळालंच नाही काय काय झालं ते. कपाटात पण काही तर दिसत नाहीये, सुटकेस पण दिसाना. हा गणपत दादा तू लवकर ये, काहीतरी घोळ झालेला दिसतोय. हा ना, मला रात्री कशी काय झोप लागली तेच काय कळलं नाही. ठीक आहे ठीक आहे, लवकर ये दादा. चालेल चालेल. अरे ये गणपत दादा.
काय रे
अरे बरं झालं गणपत दादा तू आला.
काय काय झालं?
अरे रात्री मी गाढ झोपेत गेलो होतो, काय झालं काय कळलंच नाही मला.
म्हणजे
अरे ते मधुनी इथं सुटकेस उघडी दिसते, कपाट उघडी दिसतंय, रात्रीच गायब झाली वाटतं.
काय म्हणतोस तू?
हा ना.
एक काम कर बरं, आत कुठं दिसते का बघ, बाहेर बघ जरा, शेजारी पाजारी विचारून ये, बघ कुठे दिसते का बघ.
हा अरे दादा, ते कपाट बघितलं, कपाटात काय नाही, सुटकेस सगळं चोरीला गेलं दादा.
काय झालं?
म्हणजे गांडा घातला आपल्याला दादा.
चल चल, ते पप्पूने संस्थावाल्याकडे जाऊन तिकडे विचारू जरा. चल चल तू माझ्याबरोबर चल.
हा चला ऑफिसला जाऊ.
अरे इथं कुठे तर पाठी लागली होती इथं, आणि हे काय कुलूप?
हा ना, अरे कुलूप पण आहे दादा, शटरला कुलूप, सगळं गेलं दादा. दादा काय झालंय?
अरे मला पण कळत नाही बघ कसं काय काय झालं ते.
सगळं गेलं दादा, जमीन गेली, सोनं तुला नेलं, काय राहिलं नाही दादा.
अरे असले फसवे लोक ना या जगात आहेत ना, म्हणून आपल्यासारख्यांचा वाटो होतोय बघ. पण असल्या फसव्या लोकांना ना त्यांची जागा ही आपण दाखवून दिली पाहिजे. तू काळजी करू नको, आपण इथून थेट आता पोलीस चौकीत जाऊ. हा, त्यांची कंप्लेंट देऊ. हा, त्यांना कुठून कुठे जमिनीत असतील तिथून हुडकून काढू बाहेर. हा, सुट्टी द्यायची नाही त्यांना,
हा दादा
कारण ही असली नराबद्दल जर जगली तर ही अजून देशात अजून किती लोकांना ही गाठतील हे सांगता येत नाही.
ठीक आहे दादा, आपण पोलीस स्टेशनला तक्रार देऊ.
हो चल तू माझ्याबरोबर.